आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
नमस्कार, मी सागर गवळी. आपण पाहत आहात maharashtranewsmarathi. या ठिकाणी कात्रज भागातील सक्षय माता सक्षय मातानगर या परिसरातील भयानक परिस्थिती आज आपण पाहूया आणि त्या ठिकाणच्या नागरिकांचे होणारे हाल त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया. या भागातील आपचे जे कार्यकर्ते आहेत आम आदमी पार्टीचे प्रशांत कांबळे यांच्याकडून आपण अजून माहिती घेऊन जाणून घेऊया.
नमस्कार. या ठिकाणी गेल्या दोन हजार सतरापासून चौतीस गावं ही पुणे महानगरपालिकेमध्ये समाविष्ट करण्यात आली, परंतु यामध्ये अजूनही मोठा टॅक्स या ठिकाणी गोळा केला जातो. परंतु आत्तापर्यंत ज्या टॅक्सच्या माध्यमातून ज्या सुविधा नागरिकांना दिल्या पाहिजे, रस्ते असतील, पाणी असेल, वीज असेल, या सगळ्या सुविधांचा अभाव आपल्याला या ठिकाणी आढळतो. आज
या ठिकाणचे नागरिक टॅक्स भरतायत दरवर्षी महानगरपालिकेचा.
नक्कीच दरवर्षाप्रमाणे टॅक्स हा भरतायत आणि जर टॅक्स नाही भरला तर पुणे महानगरपालिका त्याच्यावरती दंडसुद्धा लावते, परंतु दंड लावून नागरिक त्याचे पैसेसुद्धा भरतात. पण आतापर्यंत तुम्हाला तुम्ही जर इथली परिस्थिती जर बघितली तर इतकी भयानक आहे. अनेक नागरिक जे आहेत हे घर सोडून गेलेले आहेत. घरातून ड्रेनेजचं पाणी म्हणजे ड्रेनेजच्या घराच्या समोर ड्रेनेजचं पाणी, घराच्या आतमध्ये ड्रेनेजचं पाणी आणि घराच्या पाठीमागं ड्रेनेजचं पाणी हे आपल्याला वाहताना दिसतंय. पण या ठिकाणी अनेक वेळा नागरिक क्षेत्रीय कार्यालयामध्ये जाऊन आले, पुणे महानगरपालिकेमध्ये जाऊन आले, मी सुद्धा पत्रव्यवहार करतो या ठिकाणी, तरीसुद्धा या ठिकाणी कुठलीही दखल घेताना पुणे महानगरपालिकेचे कर्मचारी किंवा ठेकेदार हे कुठलीही दखल घेताना दिसत नाही. दोन हजार बारामध्ये चौतीस गावांचं दोनशे पन्नास कोटीचं टेंडर हे अद्याप देण्यात आलं, परंतु गेल्या तेरा वर्षामध्ये हा विकास काय आला नाही. मला असं वाटतं ही स्मार्ट सिटी आपल्याला खरं म्हणजे पाहिजेल का? आणि जर अशीच जर स्मार्ट स्मार्ट सिटी जर अशी जर असेल, नागरिकांना सुविधा देत असेल अशी स्मार्ट स्मार्ट सिटी, तर आम्हाला अशी स्मार्ट सिटी अजिबात नकोय.
तुमच्या ह्या भागातल्या ड्रेनेज लाईनची समस्या आहे, ही समस्या आतापर्यंत त्याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले, कोणी आलंच नाही इथं.
नक्कीच जर आपण जर पाहिलं दोन हजार सतरामध्ये पुणे महानगरपालिकेची निवडणूक झाली, या ठिकाणी चार नगरसेवक होते. त्या नगरसेवकांनी कुठेही या ठिकाणी जर लक्ष दिलं असतं तर मला नाही वाटत की या ठिकाणी ही परिस्थिती उद्भवली असती. दोन हजार एकोणीसमध्ये चौतीस गावांचे दोन नगरसेवक निवडून आले होते, त्यांनीच तरी या ठिकाणी जर लक्ष दिलं असतं तर ही परिस्थिती आज आपल्याला दिसली नसती बिकट. आणि अजून ह्या ठिकाणी जर जर म्हणायचं झालं तर आपण हे जे पाणी जे मुरतंय, या पाणी मुरून अनेक घरांना हा पडण्याचा धोका निर्माण झाल्यामुळे इथले नागरिक ही घरं सोडून गेलेली आहेत आणि हातावरती पोट असलेले इथले जे नागरिक आहेत यांना भाडंसुद्धा परवडत नाही. परंतु जर आपण जर पाहिलं तर घरातला भोकं पाडून त्या ठिकाणी ड्रेनेजचं पाणी घराच्या बाहेर काढण्यात येतं, परंतु पा पुणे महानगरपालिका असेल किंवा इथले जे आमदार आणि खासदार असतील हे इथं या ठिकाणी लक्ष देताना दिसत नाही. निवडणूक आली की मताचं राजकारण करण्यासाठी, धर्माचं राजकारण करण्यासाठी या ठिकाणी येतात, उद्भवतात, परंतु नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी एकही इथला आमदार किंवा असेल, खासदार असेल किंवा नगरसेवक जे प्रतिष्ठित म्हणतो हे कुठं आपल्याला येताना आढळत नाही.
नगरसेवकांच्या कार्यकाळामध्ये सुद्धा ही समस्या होती.
नक्कीच ना, दोन हजार सतरापासून ते दोन हजार म्हणजे जो पाच वर्षाचा कालखंड होता त्यामध्ये जर ह्यांनी जर लक्ष दिलं असतं तर नक्कीच ही आपल्याला परिस्थिती उद्भवली नसती. त्यांनीच लक्ष न दिल्यामुळे आज ह्या लोकांना आज नशिबाने असं आहे की पाऊस पडत नाही म्हणून, जर जर पाऊस पडला तर तुम्ही विचार करा इथली भयानक परिस्थिती कशी असती.
मग त्यावेळेला नगरसेवकांशी काय संपर्क केला होता का याबाबतीत?
नागरिक त्या ठिकाणी गेले होते, फक्त येतो बघतो जातो एवढंच पाहिले झालेलं आहे आत्तापर्यंत. फोनवरती बोलणं की येतो म्हणून, परंतु आत्तापर्यंत ते आलेले नाहीत. स आत्ता पुणे महानगरपालिकेने सदस्य नेमलेत, ते सदस्य सुद्धा या ठिकाणी येताना दिसत नाहीत.
तुम्हाला या ठिकाणी महानगरपालिकेने पंपिंगचं मशीन लावून, ड्रेनेज मशीन लावून इथलं पाणी पण काढून दिलेलं नाही आतापर्यंत कधी?
अजिबात नाही. आत्तापर्यंत आत्ता जे जी लोकं आहेत ठेकेदाराची ते येत आहेत, पण इथलं चेंबर साफ करण्याचा प्रयत्न करतात, पण चेंबर जे आहे ते जो जाम झाल्यामुळे, म्हणजे छोटी लाईन असल्यामुळे हे बिल्डरने टाकलेल्या लाईन आहेत ते एकदम छोट्या आहेत, त्या इथं टाकल्यात आणि पुढे जाऊन सोडून दिल्यात. त्या जर व्यवस्थित जर केल्या किंवा मोठ्या टाकल्या तर नक्की ही समस्या उद्भवणार नाही.
मग या ठिकाणी बिल्डरचाही निष्काळजीपणा आहे सुरुवातीपासून.
नक्कीच बिल्डरची निष्काळजीपणा आहे, हा मोठा निष्काळजीपणा आहे. आणि ह्याला जे जे कॉर्पोरेशनचे जे अधिकारी आहेत हे त्याला मोठे जबाबदार आहेत.
मग आता जी जुनी लाईन आहे ती जुनी लाईन काढून नवीन लाईन टाकण्याचा कोणी प्रयत्न केला किंवा त्यासाठी काय प्रयत्न केले गेले का?
दोन हजार बारामध्ये दोनशे पन्नास कोटी रुपयाचं टेंडर हे देण्यात आलेलं आहे, ते पण गुजरातचा माणूस आहे, पण त्यांनी अजूनही या ठिकाणी अजून टाकलेले नाही आहेत किंवा मॅपिंग केलेलं आहे का नाही हेही माहिती नाही आहे. जर त्यांनी जर मॅपिंग केलं असेल चौतीस गावांचं तर आपल्याला या ठिकाणी विकास हा होताना दिसला असता, परंतु मला नाही वाटत की दोनशे पन्नास कोटी रुपये हे नागरिकांपर्यंत पोहोचलेले आहेत. तर हे कुठंतरी भ्रष्टाचार सुद्धा यामध्ये मोठा आहे.
आता ही जी लाईन आपल्याला दिसते ही ड्रेनेज लाईन आहे, ड्रेनेज लाईनची ही आहे का?
ही ड्रेनेज लाईन आहे, ही ड्रेनेज लाईन ही कॉर्पोरेशनने किंवा ग्रामपंचायतीने टाकलेली नाही, ही बिल्डरने टाकलेली आहे. आणि जर ग्रामपंचायत किंवा कॉर्पोरेशनने या ठिकाणी अस्तित्वातच नाही आहे, जर येत्या दिवसामध्ये पावसाळी चेंबर असतील आणि ड्रेनेजची मोठी लाईन ही टाकणं अत्यंत गरजेचं आहे, नाहीतर नागरिक या ठिकाणी बेहाल होतील. लहान मुलं आहेत या ठिकाणी, त्यांना डेंग्यूचा, मलेरिया, ताप, थंडी याचा सुद्धा मोठ्या प्रमाणात त्रास होतोय, हा पण त्रास वाचेल. या ठिकाणी घरं सोडून गेलेली नागरिक आहेत, तर त्या घरं सोडल्याच्या ठिकाणी मोठी गुन्हेगारी सुद्धा या ठिकाणी वाढताना आपल्याला आढळते.
या ठिकाणी आता ही किती वर्षापासून आहे?
गेल्या वीस वर्ष, वीस ते पंचवीस वर्षापासून या ठिकाणी घरं आहेत. या वीस वर्षामध्ये ग्रामपंचायत होतं पहिलं दोन हजार सतराच्या आधी, तेव्हापासून आत्तापर्यंत कुठलाही विकास, पण टॅक्स घेतला जातो पण विकास मात्र केला जात नाही.
आपण जाणून घेतलं की नागरिकांच्या या ठिकाणच्या ज्या भावना आहेत त्या आपण जाणून घेतल्या. मी सागर गवळी, आपण पाहत आहात MaharashtraNewsMarathi, पुणे.